हा विचार सगळीकडे आपोआपच पसरला जातो. त्यामुळं दुःख असं काही मानायची गरज नाही. नव्यानं विचारणी पेरणी करताना कुणाला तरी गाडून घ्यावं लागतं, त्याच्यानंतर झाड मोठं होत असतं. याचा अर्थ त्या बियाचं अस्तित्व नष्ट होत नसतं. त्यामुळे मला म्हणायचं की ठीक आहे, आज कमी माणसं असतील, अहो पण हेमंतराव तुम्ही धडपड, हेमंतरावाचा कुलकर्णीचा स्वभाव, ते नवरा बायको नेहमीच माझ्याकडे येतात, गडबड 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 गडबड. मी त्यांना एक काल मंत्र सांगितला, म्हणजे don't take it otherwise. कुठलीही संस्था चालवायची असेल तर त्याचे तीन तत्व असतात, तुम्ही, आम्ही आणि मी. तुम्ही, आम्ही आणि मी हे तत्व जर अंगीकारलं दीक्षित सर, तर संस्था चालते. धडपड धडपड करत असतात, पैसे घालतात, एवढा मोठा प्लॉट दिला, हे दातृत्व निश्चितच गौरवास्पद आहे. आणि गेल्या वर्षी पोंक्षे साहेब आले. मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही सावरकरांना वाचा. सावरकरांनी दलितांसाठी केलेला मंदिर प्रवेश, अहो सावरकरांचं भाषा शुद्धीकरणाचं जे कार्य आहे, आपल्या भाषेला अभिजात दर्जा मिळाला यावर्षी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जहालो खरेच धन्य ऐकतो मराठी, एवढ्या जगामध्ये मानतो माय मराठी. ही माझी दुधाची भाषा, ही माझी विचाराची भाषा, ही माझी आचाराची भाषा. कदाचित.